K P News channel. जलयुक्त शिवार योजनेचे महानायक, जायकवाडीच्या समन्यायी पाणी वाटपाचे जनक, मराठवाड्याची मुलख मैदानी तोफ, ग्रामपंचायत पासून विधानसभेपर्यंतच्या प्रश्नाची उकल करणारा नेता, कोणत्याही राजकीय वारसा नसताना स्वतःच्या आत्मविश्वासावर महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण करणारा नेता, अहोरात्र सामान्य माणसाचा विचार करणारा असामान्य माणूस, लासूर स्टेशनचे भूमिपुत्र, गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते आमदार प्रशांत बंब यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक देरळ किन्हळ ग्रुप ग्रामपंचायत सरपंच लताबाई बाळू पवार, उपसरपंच कौशल्याबाई पुंडलिक बनकर, सदस्य बाळू पठारे, प्रवीण सोमासे, निर्मलाबाई निक्कम, मीनाबाई चौथे, कमलबाई.